मी एकदम इझी मेकअप तुम्हाला इकडे दाखवते, जो की मी नेहमी करत असते, कारण मला खूप जास्त मेकअप करायला आवडत नाही. मेकअप करणं हे सुद्धा एक खूप छान आर्ट आहे आणि ज्यांना ते छान जमते त्यांनी डेफिनेटली करावं. आणि अशा बऱ्याच असतात की ज्यांना अजिबातच मेकअप येत नाही किंवा काही करायचं ते माहिती नसतं. काही स्टेप्स, बेसिक स्टेप्स असतात, फक्त त्या तुम्ही फॉलो केल्या आणि अगदी थोडक्यात जरी तुम्ही एक टचअप जरी दिलात ना तरी आपण एक प्रेझेंटेबल दिसायला मदत होते. तो मेकअप चालू करायच्या आधी तुम्हाला माहिती आहे की नेहमीप्रमाणे आपल्या चेहऱ्याला म्हणजे आपल्या स्किनला आपल्याला छान मस्त प्रिपेअर करावं लागतं आणि त्याच्यासाठी मी आधी माझा फेस छान मस्त वॉश करून घेतलेला आहे. कधीही लक्षात ठेवा, मेकअप करायच्या आधी तुमची ही पूर्ण जी स्किन असते ती व्यवस्थित क्लीन पाहिजे. थंडीचा सीझन आहे आणि सीझन कोणताही असू दे, पण मॉइश्चरायझर अजिबात स्किप करू नका. मी मॉइश्चरायझर लावून घेतलेला आहे आणि त्याच्या पुढे एकदम इझी मेकअप मी तुम्हाला दाखवते. तर मी कुठल्याही प्रकारचं फाउंडेशन वगैरे यूज करणार नाही आणि असंही मी फाउंडेशन जास्त यूज करत नाही. तर त्याच्याऐवजी तुम्ही B B cream, C C cream use करत असाल तर ते तुम्ही वापरू शकता. बट सध्या करंट फेवरेट आहे माझं ते म्हणजे हे फेसेस कॅनडाचं हे टिंटेड मॉइश्चरायझर आहे. शकता तुम्ही अशा प्रकारे आहे हे. मी असे डॉट माझ्या स्किनवरती अप्लाय करणार आणि चेहऱ्यासोबत तुमच्या मानेला सुद्धा अजिबात विसरायचं नाही. आणि हे ना मी हातानेच अप्लाय करून घेणार आहे, स्प्रेड करणार आहे. पुढे कन्सिलर सुद्धा मी खूप जास्त प्रमाणामध्ये नाही वापरत. हे इनसाइडचं जे मी तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओ दाखवलं होतं, सो ही पॅलेट मला खूप आवडते. हा जो शेड आहे तो मी पिक करणार आहे, कारण थोडंसं जे डार्क सर्कल्स असतात त्याला फक्त थोडंसं एक टचअप देणार आहे मी हाईड करण्यासाठी, बस, बाकी मी काहीच नाही करणार आहे. अप्लाय करू शकता तुम्ही ब्रशने सुद्धा, बट खूप हलक्या प्रमाणामध्ये मी करते, त्यामुळे मी ब्रश शक्यतो यूज नाहीच करत मेकअप करताना. म्हणजे हे जे बोट असतं ना आपलं, ह्याच्यानेच एकदम हलक्या हाताने एकदम प्रेशर देऊन फक्त सगळीकडे हे असं डॅब डॅब करत स्किनमध्ये फक्त ते मुरवायचे बस. आता तुम्ही स्वतःच बघा, इकडे आणि इकडे दोन्हीकडे तुम्हाला फरक दिसत असेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी दोन्ही डोळ्यांना अप्लाय करून घेतलेला आहे आणि तुम्ही बघू शकता दोन्ही डोळ्यांमध्ये आता किती पहिल्यापेक्षा थोडा वेगळा फरक दिसून येतोय. आता ह्याच्या पुढे हे सगळं आपल्याला पावडरने सेट करायचं. तर बरेच जण लूज पावडर यूज करतात किंवा ज्या सेटिंग पावडर असतात त्या वेग म्हणजे त्या यूज करतात, वेगवेगळ्या प्रकारच्या असतात, बट ते फाउंडेशनवरती तुम्ही यूज केले तर ठीक आहे. बट मी इथे फक्त टिंटेड मॉइश्चरायझर यूज केलं, सो त्याच्यावरती मी कॉम्पॅक्ट पावडर यूज करणार आहे. तर इथे मी फेसेस कॅनडाचंच यूज करते आणि हे पण जे कॉम्पॅक्ट पावडर आहे ते मला खूप आवडते आणि ह्याची शेड माझ्या एकदम स्किन टोनला परफेक्ट जाते आणि मला ह्याचा फॉर्म्युला पण खूप आवडला आहे.
सो एकदम हलक्या हाताने मी हे लावून घेणार आहे आणि खूप जास्त ह्याचा पावडरचा तुम्हाला एकदम मारा करायचा नाही आहे स्किनवरती, फक्त सगळीकडून इव्हनली ते तुम्ही स्प्रेड करून घ्यायचे एकदम हलक्या हाताने. खूप जास्त प्रेशर देऊन असं जोरात असं करायचं नाही आहे बिलकुल पण. सो डोळ्यांचा मेकअप करताना मी पहिल्यांदा माझे आयब्रो फिल करून घेते आणि माझे आयब्रो फिल करण्यासाठी मी इकडे शुगरची आयब्रो पेन आहे, हे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे, तर हे मी यूज करणार आहे. आयब्रोचा एकदम कॉर्नरला एकदम हलक्या हाताने फक्त ते जे जिथे तुम्हाला जी एम्प्टी गॅप दिसते ना तेवढा फील करून घ्यायचा, खूप जास्त ओव्हर जायचं नाही, मग ते खूपच ड्रामॅटिक दिसतात. सो अशा प्रकारे मी इकडे माझी ही आयब्रो फिल करून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. मग तुम्हाला इथे आणि इथे फरक दिसत असेल. आणि अशा प्रकारचे जे स्पुली असतात ना त्याने फक्त हे व्यवस्थित असं कोंब करून घ्यायचं, म्हणजे ते इव्हनली तुमचं जे पावडर असते ती स्प्रेड होते जे पण प्रॉडक्ट तुम्ही लावताय. सो अशा प्रकारे मी माझे दोन्ही आयब्रोज करून घेतलेले आहेत फिल. तो आयशॅडो पण इथे मी खूप सिम्पल ट्रिक तुम्हाला सांगते, अगदी काही त्याच्यामध्ये खूप मोठं काही असं करायचं नाही एकदम. तर माझ्याकडे ही अशा प्रकारची वेट अँड वाईल्डची ही आयशॅडो पॅलेट आहे. दोन साईडला आहे त्या ट्रान्झिशन शेड आहे, तर ह्याच्यातली ही जी ब्राऊन कलरची शेड आहे ती मी घेणार आहे. आता डेफिनेटली इथे पण तुम्ही ब्रश यूज करू शकता, बट मी माझ्या बोटांनीच करते. सो हे अशा प्रकारे लावून घ्यायचं. आणि आयशॅडो लावताना मेन म्हणजे that is very important की ब्लेंडिंग खूप व्यवस्थित झालं पाहिजे. अशा प्रकारे मी ते जी ब्राऊन ट्रान्झिशन शेड आहे ती लावून घेतली. आता त्याच्यानंतर याच्यातली जसं की मी ऑफकोर्स काळ्या रंगाच्या साडीवरती लुक करणार आहे, ती शिमरे आयशॅडो आहे थोडीशी ब्लॅकिश गोल्डमध्ये, सो ती मी अप्लाय करणार आहे ह्याच्यावर. सो एक थोडासा स्मोकी I look असतो ना तशा प्रकारे. सो अशा प्रकारे मी त्याच्यावरती ती जी शिमरी शेड आहे ती लावून घेतलेली, तर अशा प्रकारे ते दिसणारे डोळे. आणि ह्याच्यावरती हलक्या हाताने मी फक्त आता ही जी तुम्हाला इथे दिसते थोडीशी गोल्डन शेडमध्ये आहे ती ही मी एकदम थोडीशी घेऊन इथे सेंटरला अप्लाय करणार आहे. आणि इकडे बघू शकता मी माझी जे बोटं आहे ती व्यवस्थित स्वच्छ केली आहेत, कारण तेच परत परत आपल्याला रिपीट नाही करायचं आहे. अशा प्रकारे हे मी घेणार आहे आणि फक्त मध्ये सेंटरला अप्लाय करणार बस.
अशा प्रकारे अशा प्रकारे मी दोन्ही डोळ्यांना इथे लावून घेतलेलं आहे. जी आधीची शिमरी शेड होती थोडी डार्क होती, त्याच्यावरती थोडंसं त्याला अजून थोडं एनहान्स करण्यासाठी सेंटरला फक्त मी ती जी गोल्डन शेड आहे ती यूज केलेली आहे. आणि अशा प्रकारे इथे मी माझा आय मेकअप कंप्लीट केला. जास्त काही मी करायला गेली नाही आहे. फक्त एवढं लक्षात ठेवा की सेंटरला तुम्ही लावल्यानंतर परत एकदा तुम्हाला हे हा जो पोर्शन आहे ते सगळीकडे व्यवस्थित क्लीन बोटाने किंवा ब्रशने परत एकदा व्यवस्थित ब्लेंडिंग करून घ्यायचं. आता याच्यापुढे मी आयलायनर लावणार आहे, काजळ लावणार आणि मस्करा लावणार आणि ते लावून मी तुम्हाला दाखवते. शेडो घेऊन इयरबड्स असतात ना त्यातलं हे घेऊन जी तुम्ही ट्रान्झिशन शेड लावली होती ना ब्राऊन कलरची, सो तीच मी ह्याच्यात थोडीशी पिक करणार आणि खाली म्हणजे इथे जे काजळ लावलं आहे ना तिथे फक्त मी ह्याच्यावरती स्प्रेड करून घेणार, म्हणजे लोअर लायनरला सुद्धा मी हे लावून घेणार आहे. त्यामुळे अजून तुमचा मेकअप किंवा तुमचा डोळ्यांचा जो काही मेकअप तुम्ही करता तो अजून सुंदर दिसतो. माझ्याकडे ही जी पॅलेट आहे ह्याच्यामध्ये ही कॉन्टोरिंग शेड आहे. सो ह्याच्याने मी फक्त नोजला केलं तर मी करते, अदरवाईज मग कॉन्टोरिंग जास्त मी करायला जात नाही. तर इथे फक्त अशी स्ट्रेट एक लाईन करून घ्यायची दोन्ही साईडला आणि व्यवस्थित ते ब्लेंड करायचं. नेक्स्ट मी ते ब्लश अप्लाय करून घेणार आहे. त्यासाठी मी ते शुगरची ही थ्री इन वन पॅलेट आहे, अतिशय सुंदर आहे आणि खूप उपयोगी पडते ही. सो डेफिनेटली तुम्ही अशा प्रकारच्या पॅलेटमध्ये तुमचे पैसे इन्व्हेस्ट करू शकता. सो इथे हा जो ब्लश आहे हा मी यूज करणार आहे अगेन हातानेच. जो गालाचा पोर्शन असतो त्याच्याकडून थोडं वरती घेऊन जायचं, ठीक आहे. मला नॅचरल सटल लुक जास्त आवडतात, सो मी माझ्या अकॉर्डिंग तसा मेकअप करते. त्या प्रकारे ब्लश लावून घेतला आहे मी, ठीक आहे. आणि त्याच्यामध्येच हायलायटरची शेड आहे, सो इथे ही हायलायटरची शेड आहे. सो याच्यातला थोडासा हायलायटर घेऊन मी गालांना आधी थोडंसं हलकंसं हायलाईट करून घेणार. हा जो माझा गालाचा हा जो पोर्शन आहे तेवढा. हे हायलायटर खूप छान आहे, म्हणजे खूप जास्त चंकी पार्टिकल्स नाही आहेत ह्याच्यामध्ये, एकदम सटल असं हायलायटर आहे हे अशा प्रकारे. आणि थोडंसं हे जो आपला नाकाचा पोर्शन असतो, जे नाकाचा जो शेंडा असतो त्याच्यावरती लावायचं. आणि इकडे जे जे आपल्या चेहऱ्यावरती हाय पॉइंट्स असतात तिकडे हायलायटर नेहमी यूज करायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर इथे आयब्रोच्या खाली मेकअप तसा तर कंप्लीट झालेलाच आहे, आता फक्त कमी आहे ती लिपस्टिकची. आणि तुम्ही स्वतःच बघा की एवढा सगळा मेकअप केल्यानंतरचा चेहरा आणि फक्त एक लिपस्टिक जेव्हा आपण यूज करतो ना तेव्हा खूप फरक पडतो, म्हणजे एकदम ट्रिमेंडस डिफरन्स दिसून येईल तुम्हाला. सो लिपस्टिकसाठी मी इथे यूज करणार आहे अगेन शुगरचीच प्लम्स अँड रोजेस अशी शेड आहे ही. सो अशा प्रकारे असणार आहे ही शेड. सो तुम्ही बघू शकता की लिपस्टिक अप्लाय केल्यानंतर ओव्हरऑल माझा लुक कसा दिसतोय तो. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की लिपस्टिक अप्लाय केल्याच्या नंतर खूप फरक दिसून येतो. आणि मला असं वाटतं की मेकअपमध्ये लिपस्टिक हे एक असं प्रोडक्ट आहे ना की जे तुमच्या मेकअपला एकदम परिपूर्ण बनवतं आणि खूप फरक दिसतो तुमच्या चेहऱ्यामध्ये ओव्हरऑल. सो असा साधा सिंपल मेकअप मी ते तुम्हाला दाखवला आहे आणि I hope तुम्हाला तो आवडला असेल. अशा एकदम साध्या सोप्या आणि बेसिक स्टेप्स करून तुम्ही नक्कीच घरच्या घरी तुमचा मेकअप करू शकता कोणत्याही सणावाराला. पण आता डेफिनेटली संक्रांती येते तर संक्रांतीसाठी मी हा मेकअप लुक तुमच्यावर इथे शेअर केला. तर आता मी भेटते तुम्हाला की मी कोणत्या प्रकारची साडी इथे नेसणार आहे. सो मी साडी तुम्हाला दाखवते. सो ही बघू शकता तुम्ही, सुंदर अशी काळ्या रंगाची साडी आहे माझी आणि खूपच छान मस्त डिझाईन आहे याच्यावरती, सिल्वर जरीचं ह्याच्यावरती काम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही साडी आहे ready to wear, so readymade sari आहे ही. सो क्विकली एका मिनिटामध्ये मी ही साडी नेसून एकदम झटपट तयार होणार आहे. सो मी तुम्हाला दाखवेन की साडीचा ओव्हरऑल लुक कसा दिसतोय आणि मग बाकी पुढे ज्वेलरी वगैरे घालून माझा कंप्लीट लुक, फायनल लुक जो असेल तो मी तुम्हाला इकडे दाखवेन. सो अशा प्रकारे मी माझा पूर्ण गेटअप करून तुमच्यासमोर आलेली आहे. ही ती साडी आहे जी रेडीमेड मी तुम्हाला दाखवलेली, त्याचा पूर्ण लुक तुम्हाला बघायला मिळेलच. आणि अशा प्रकारे पूर्ण सिल्वर आणि ऑक्सिडाइज ज्वेलरी जी आहे ती मी घातली. नॉर्मली ब्लॅक साडीवरती अशा प्रकारची जी ऑक्सिडाइज किंवा सिल्वर ज्वेलरी असते ती खूप जास्त उठून दिसते. आणि छान मस्त इकडे अंबाडा घालून मी गजरे वगैरे लावलेत, चंद्रकोर लावली आहे, छान मस्त आपल्या हिरव्या बांगड्या आणि पूर्ण सिल्वर ज्वेलरी. आणि ह्या साडीवरती मी पेअर करण्यासाठी हे अशा प्रकारे पफ स्लीव्हचं हे ब्लाऊज मी घातलेलं आहे, जे खूप छान त्याला कॉम्प्लिमेंट करतंय साडीला. ते तुम्ही नथ डेफिनेटली घालू शकता. मी सुद्धा नथच घालायला गेली होती बट ऐन टायमाला माझ्या नथीने मला दगा दिला, सो त्याच्यामुळे मला नथ घालायला नाही मिळाली. सो मी अशा प्रकारचे जे नोजपिन्स असतात ऑक्सिडाईजमध्ये ते मी इकडे घातलेलं आहे. बट काही असू दे, अशा प्रकारे तुम्ही नक्कीच तुमचा छान मस्त मकर संक्रांतीसाठी लुक करू शकता. आणि मला नक्की सांगा की तुम्हाला माझा हा लुक आणि ओव्हरऑल हा व्हिडिओ कसा वाटला ते. तो असा एकमेव हा सण आहे आपला की ज्याच्यात आपण काळी साडी नेसून खूप सुंदर आपला लुक तयार करू शकतो आणि छान प्रकारे आपण मस्तपैकी नटू शकतो. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असाच छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.